नमस्कार, मी शुभदा. तुम्हाला माहीत आहे का, केरळमधील एका लहानशा मठाचे एक संन्यासी संपूर्ण भारतातील लोकशाही वाचवणारा ठरला होता. ही गोष्ट आहे केशवानंद भारती खटल्याची, ज्या निकालाने संसदेलाही एक मर्यादा दाखवून दिली आणि भारतीय संविधानाची आत्मा वाचवली. केशवानंद भारती हे केरळमधील एदनीर मठाचे प्रमुख होते. एकोणीसशे सत्तरच्या सुमारास केरळ सरकारने त्यांच्या मठाची जमीन ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला, जमीन सुधार कायद्याअंतर्गत. पण भारतींनी हे पाहिले, केवळ जमिनीचा प्रश्न नव्हता, तर त्यांच्या मौलिक अधिकारांवर गदा होती. एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. फक्त मठाची जमीन वाचवण्यासाठी नव्हे, तर एक महासंविधानिक लढ्याचा आरंभ झाला. त्यांनी भारतीय संविधानातील चोवीसावा, पंचवीसावा आणि एकोणतीसावा घटना दुरुस्ती कायद्यांना आव्हान दिले, जे संसदेला अधिक अधिकार देत होते. तोपर्यंत संसदेला वाटत होते ती संविधानाचा कोणताही भाग बदलू शकते, अगदी मौलिक अधिकार सुद्धा. पण प्रश्न असा होता, संसद संविधानाच्या आत्म्यालाही बदलू शकते का, की काहीतरी असं आहे जे कायमचं शाश्वत आहे? हा खटला ऐकण्यासाठी सुप्रीम कोर्टात तेरा न्यायाधीशांची सर्वात मोठी खंडपीठ बसली होती. अडुसष्ट दिवसांपर्यंत सुनावणी चालली आणि शेवटी चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी निकाल लागला. सात विरुद्ध सहा न्यायाधीशांचे मत, संसद संविधानात सुधारणा करू शकते, पण ती संविधानाची मूलभूत रचना म्हणजेच बेसिक स्ट्रक्चर बदलू शकत नाही. न्यायालयाने सांगितले, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, कायद्याचे राज्य आणि मौलिक अधिकार ही गोष्ट संविधानाच्या आत्मा आहेत. कायदे बदलू शकतात, पण भारताची ओळख नाही. या निकालामुळे कोणतीही सरकार लोकशाही नष्ट करणारे किंवा नागरिकांचे हक्क हिरावून घेणारे कायदे लागू करू शकत नाही. आधार कार्ड, गोपनीयता हक्क, निवडणूक सुधारणा या सगळ्यांच्या मुळाशी केशवानंद भारती निकालाचे संरक्षण आहे. एक संन्यासी, एक याचिका आणि एक महान विचार की संविधान म्हणजे फक्त पुस्तक नाही, ते भारताचे अंतःकरण आहे. जर तुम्हाला आज काही नवीन शिकायला मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, पुढे कोणता खटला आम्ही समजून सांगावा. धन्यवाद.